जुलै महिन्यातील 2021ची रात्र मुंबईसाठी भयानक होती, कारण एका नराधम किन्नरने 1100 रुपये, नारळ आणि नऊवारी साडी दिली नाही म्हणून 3 महिन्यांच्या बालिकेची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. इतकेच नव्हे तर त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार देखील केले. तिचे प्रेत ओढ्यामध्ये अक्षरशः फेकून दिले. हा क्रूर कर्म्या त्या टोकावर का पोचला? या नराधमाने नेमके त्या मुलीसोबत काय केले? त्याला न्यायालयाने कोणती शिक्षा दिली? पाहूया क्राईम डायरी 302 या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर आमचे चॅनल अद्यापही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. तुम्हाला जर काही बदल हवे असल्यास ते देखील सांगा, आम्ही ते बदल नक्की स्वीकारू. पावसाळ्याचे दिवस होते. मुंबईतील कफ परेडमध्ये एका कुटुंबात तान्हुळ्या बाळाचा जन्म झाला होता. सर्व कुटुंब बालिकेसोबत खेळत, तिची काळजी घेत. 3 महिन्यांचे बाळ रडले. आजी, आई, वडील, तिचा 3 वर्षांचा भाऊ धावत पळत तिची काळजी घेण्यासाठी जात होते. सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक त्यांच्या घरी एक किन्नर आला. त्याचे नाव होते कन्हैया चौगुले. या घरात एक मुलगी झाल्याचे त्याला माहीत पडले होते. काही समाजामध्ये परंपरा आहे, बाळ झाल्यावर त्याला आशीर्वाद देण्यासाठी किन्नर येत असतात, त्या मोबदल्यात त्यांना पैसे दिले जातात. त्याचप्रमाणे कन्हैया त्यांच्या घरी गेला, परंतु त्या बाळाच्या घरामध्ये अशी कोणतीही परंपरा नव्हती. त्या कन्हैयाने आशीर्वादाच्या मोबदल्यात त्यांच्याकडून 1100 रुपये, नारळ आणि साडीची मागणी केली. बाळाच्या घरची परिस्थिती बेताची असल्याने त्यांनी त्याला पैसे देण्यास टाळाटाळ केली. बाळाच्या आजीने 101 रुपये घेऊन जा असे सांगितले, परंतु तो किन्नर ऐकण्यास तयार नव्हता. त्या कुटुंब आणि कन्हैया या दोघांमध्ये प्रचंड वाद झाले. कन्हैयाने जाताना मी बदला घेणारच असे तो धमकावून गेला. त्यानंतर काही दिवस सर्व सुरळीत सुरू होते. रात्री मुलीचे पालक तिला घेऊन झोपले होते, परंतु सकाळी उठतात तर मुलगी गायब झाली होती. त्यांनी सर्वत्र मुलीचा शोध घेतला, परंतु कुठेही आढळली नाही. घाबरलेले पालक काय करू अशा विवंचनेत होते. आपले तान्हुळे बाळ कुठे गेले, त्याचं कोणी अपहरण केलं, या भीतीने संपूर्ण कुटुंब रडत होते. त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मुंबई पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. दरम्यान एका व्यक्तीला दुसऱ्या दिवशी एका ओढ्यामध्ये मुलीचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला. तो मृतदेह त्याच बाळाचा होता. हा प्रकार ऐकून कुटुंबाच्या पायाखालची अक्षरशः वाळू सरकली होती. संपूर्ण घरात, परिसरात रडारड सुरू होती. आपले बाळ असे जाऊ कसे शकते असं ते विचार देखील करत नव्हते. पोलिसांनी कुटुंबाला विश्वासात घेऊन त्यांना कोणावर संशय आहे का किंवा कोणी धमकी दिली होती का अशी विचारणा केली. त्यावेळी कन्हैया चौगुलेचं नाव पुढे आले.
पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतले. तो नराधम सुरुवातीला आपण काहीही केले नसल्याचे सांगत होता, परंतु पोलिसांनी त्यांचा खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणात पोलिसांनी CCTV तपासले आणि कन्हैयासोबत आणखी एका आरोपी असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी त्यालाही अटक केली. नेमका खून का केला? कन्हैया याच्या डोक्यात मुलीच्या हत्येचा कट शिजत होता. त्याने त्याच्या एका साथीदाराला त्यात मदतीसाठी घेतले. त्यांनी घरामध्ये शिरून मुलीचे अपहरण केले. त्यानंतर त्या नराधमाने या लहान बालिकेवर लैंगिक अत्याचार केले. तो इतक्यावरच थांबला नाही. त्याने तिची हत्या करून तिचे प्रेत परिसरातील एका ओढ्यामध्ये निर्दयीतेने फेकले. पोलिसांनी याचे कारण विचारले तर तो म्हणाला, मला बिदागीचे 1100 रुपये त्यांनी दिले नाही. या प्रकरणात पोलिसांनी अत्यंत कसोशीने न्याय देण्याचा प्रयत्न केला. आरोपींना फाशी व्हावी अशी मागणी सर्वत्र होत होती. आरोपींवर चार्जशीट दाखल झाले. गेल्या वर्षी आरोपींना पॉस्को न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने कन्हैयाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. न्यायालयाने म्हटले आहे की ज्या क्रूर आणि अमानवी पद्धतीने हा गुन्हा करण्यात आला त्यामुळे तो दुर्मिळातील दुर्मिळ घटना बनला आहे. पॉस्को न्यायालयाच्या विशेष न्यायाधीश आदिती मुकदम म्हणाल्या की जन्मठेपेची शिक्षा हा एक नियम आहे आणि मृत्यूदंड हा अपवाद आहे जो दुर्मिळातली दुर्मिळ प्रकरणांमध्ये दिला जातो. या गुन्ह्यात ज्या क्रूर आणि अमानवी पद्धतीने हा गुन्हा करण्यात आला त्यामुळे तो दुर्मिळातील दुर्मिळ घटना बनला आहे. आरोपींनी गुन्हा करण्यासाठी आधीच योजना आखली होती आणि अत्यंत क्रूरपणे त्याची अंमलबजावणी केली होती, असेही न्यायाधीश म्हणाले. त्याला थंड डोक्याने खून असेच म्हटले जाईल. न्यायालयाने त्याच्या साथीदाराची निर्दोष मुक्तता केली आहे. आरोपींचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वकिलाने असे निदर्शनास आणून दिले की आरोपी हा अशिक्षित आहे आणि तो लोकांकडून देणग्या घेऊनच जगतो आहे. तथापि न्यायालय म्हणाले, हा एक असा गुन्हा आहे जो मुलीच्या प्रत्येक पालकाच्या, विशेषतः गरीब गरीब परिसरातील पालकांना धक्का देईल. आरोपीच्या मनातील विकृती स्पष्ट होते जेव्हा एका नवजात मुलीची अत्यंत भयानक आणि धक्कादायक पद्धतीने हत्या केली जाते. सामाजिक रचनेचे कायमचे नुकसान होते आणि ती दुरुस्त करता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लाईक शेअर करा, जेणेकरून आमचे सबस्क्रायबर वाढतील आणि आम्ही असे नवनवे कथा घेऊन तुमच्यापर्यंत येऊ शकू. धन्यवाद.